आज फिरती का वार शनिवार दिनांक 26, सकाळ धरून आपलं 120 लिटर संपले. अजून आपण 60 लिटरचा दणका असा तुम्हाला दणका दाखव दाखव भया. असा दणका 60 लिटर, हा याला म्हणतात दणका. हे बघा टाइम किती झालाय, 2 वाजून 46 मिनिटं. कसा आहे दणका, जे रेल ते टाइम, खोटं बोलायचं नाही. कसा दणका बघितला 60 लिटरचा. आपले काय गिरायक बोलणार आहेत, कसा चहा आला आपण त्यांना विचारू. दाखव भया, वा, कसा चहा आवडला सांग आपला एकदा.
क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे.
स्पेशल कोळगावून आले चहा प्यायला आपल्या हॉटेलला, दररोज येते चहा घेण्यासाठी.
हो.
बोला.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे. आपल्याला याच लागतं मादळमोहीकर चायवाला.
चला आपल्या हॉटेलची तुम्हाला गर्दी दाखव दुपारची. आता किती गर्दी असते दुपारची, 2 वाजून 46 मिनिट झाले, गर्दी दाखव. चला. सागरून आले आपल्या हॉटेलला चहा घेण्यासाठी. कसा वाटला आपला चहा सांगा भैया.
एक नंबर, एक नंबर चहा आहे.
असा दणका बघितला का? हा. माझा दणका दुधाचा. तुम्हाला तर दाखिले आपल्या हॉटेलची दुपारची गर्दी. आता किती वाजले? 2 वाजून 46 मिनिट झालेत. मग टाइम दाखिला मी ओरिजिनल. त्याला म्हणतो खोटं बोलायचं नाही, यावं लागतंय. मग कुठेच तुळजाई चहा मादळमोहीकर. आपला विषय कसा झाला महाराष्ट्रामध्ये टॉपचा, फक्त तुळजाई चहा, यावाच लागतं चहा प्यायला.